नाही, तपासली दादा, गावं तपासलीत पण नोंद
म्हणजे काही सापडतच नाही. आता काय झालं, शोध आयोग
तुमचं म्हणणं आहे सगळे तपासले असंच म्हणणं आहे ना मग.
सापडली नाही आहे.
तपासले पण तिथं सापडले नाही.
मग 12 तपासले, तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात किती तपासले? यांचं म्हणणं आहे पुरे तपासले. असे तुम्ही धोरणात लोक आणता आमच्याकडे. तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात तर 12 तपासलेत.
मग 12 गावात
सगळा आकडा कुठे आता? तुमचं गाव एकट्याचं तपासलं म्हणून तुम्ही काय सगळ्याला सांगायला लागले का खोटं? मग आपल्या जालना जिल्ह्यात 12 तपासले तर 33 34चे
किती किती गावात तपासले तुमच्या तालुक्यातले सांगा, अंबडपूरचं वगैरे सांगा.
33-34 झालं आणि बाकीचं नाही नाही नाही, अंबडमधले माझे 138 पैकी 186 गावात तपासले आम्ही.
12. हां, आणि पीक पाणी अहवालाचे
मग पीक पाणी तर 100%.
100%.
हो, 100% पीक पाणी जास्त आढळलं.
बरं, किती गावं राहिले आता जालन्यातली, जिल्ह्यातली?
जिल्ह्याचं एकदा जिल्ह्याचा विचार,
नाही, ते तालुक्याचंच ते
ते तालुका
हा,
देणार ना.
जिल्ह्याचा विचारतो.
जिल्ह्याचे किती राहिले, तालुक्याचे किती राहिले?
एक दोन मिनिटात विचारतो पारडी सर.
ह्याच तपावत फक्त. मी म्हणतो आता जर शेवटच्या क्षणाला नका खोटं सांगू, आता लय शेवटचा क्षण आहे, कशाला वातावरण ढवळे खोटं खोटं बोलू.
ओके ओके. नाही काय तुम्ही म्हणता राहिलेत
7,000 गावं तपासायचं राहिले आणखी तपासलेच नाही तर कशाच पुरावे सापडते?
राहिले मान्य.
बरं, गॅजेट मान्य नाही का? हे नवीन मुद्दा आहे का? हे तुम्हाला 23 डिसेंबरला सांगितलं होता मी.
कोणतं ग्रॅज्युएटचं?
गॅजेट मराठवाड्याचं आपलं गॅजेट आहे ते 1884चं.
आता आधीच आपण आता तुम्ही सगळे सोयरीचं जे म्हटलं होतं ना, सगळे सोयरीच्या प्रमाणात आपण त्याच्यात बोलू.
नाही मग आता सगळ्यावरच बोला ना तुम्ही, एकच लावून धरता ना. आता सगळे सोयऱ्याचं ठीक आहे, पण गॅजेटचं बी ठरलंच ना, लावलं का नाही?
गॅजेटचा काय फायदा होईल?
अहो पुरे मराठवाड्यात एक मराठा नाही, सगळे कुणबीच आहेत ना,
ते माहिती आहे ना, आपला काल विषय झाला, ते माहिती
तर ते त्या सोयीनं मग आपण अधिसूचना करतोय ना.
सगळे चुकून मराठ्याचं गावाचं घरच नाही, झिरो आळ आहे तिथं मराठ्याला, कुणबी आहे सगळे गॅजेटमध्ये.
त्या
1901चं जे गॅझेट आहे हैदराबादचं, 1901चं, हैदराबादमध्ये जाऊन देखील आर्काइव्हजमध्ये बघितलं तुम्ही, त्याच्यामध्ये पाटील साहेब म्हणतात तसं 5, पण ते लोक कोण आहेत, संख्या आहे त्याच्यामध्ये, ते
हा, मग काल त्या दिवशी पाहिलं ना.
हे आहेत हेच मराठे नंतर केलेत तुम्ही प्रशासनाने, ते कुणबीत नंतर मराठी तुम्ही केलेत.
त्यांच्याकडे त्याचं रेकॉर्ड
ते पुरावा म्हणजे शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरत का? आम्हाला खरं खरं सांगा, गॅजेट समजा शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरीत का? कारण त्यावेळेस सत्ता अस्तित्वात नव्हती म्हणून नाही धरीत का बहुतेक ग्राह्य?
नाही, विषय कसा आहे तो ग्रॅज्युएट हा विषय मराठा हा कुणबीच आहे हे सांगणार आहे, बरोबर आहे.
हा, कारण सत्ता ते चालत होते ना.
ते आपण नाही नाही आता आपण जे चाललो होतो, आपण चाललो होतो का ज्याच्या कुणबी नोंदी सापडतं त्याच्या सगळे सोयऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं पाहिजे.
सापडते, दिलं पाहिजे.
हम्म
हा प्रवास आपला आतापर्यंत असा आहे.
हम्म
तर तुमचा जो ग्रॅज्युएटचा भाग आहे हा असा, ते तर आपणही सांगितलं विधानसभेमध्ये का बा मराठा हाच कुणबी आहे, बरोबर आहे.
हम्म हा,
ते सरकार मला वाटतं त्या ग्रॅज्युएटनुसार.
तुमच्या शब्दाला पुरावा गॅजेट, मराठा हाच कुणबी आहे याला पुरावा काय आहे?
हां बरोबर. हां हां, ते तर आम्ही बोललोच ना, मराठा कुणबीचा, मराठा कुणबी नाही तर कोण आहे?
गॅजेट. बरं, ती ते ती त्यावेळेस ती सत्यात कोण होते ती?
त्याच्यानंतर आपण स्वातंत्र्याच्या नंतर आपण सत्तेत आलो, ते सत्तेत होते, बरोबर?
आता तो मग हा पूर्ण प्रवास आहे ना, हा रद्द करावा लागेल तुम्हाला आणि मराठा कुंभी आहे असा एक शासन निर्णय करावा लागेल, संपवावा लागेल विषय.
मग त्यांचा
त्याच्यात
आता हा प्रवास वेगळा आहे, तुम्ही लक्षात घ्या.
मुंबईचं गॅजेट, मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे.
नाही दादा, साहेब बच्चूभाऊ काय म्हणतायत की तुम्ही जे म्हणतायत आपण आता एका वेनं चाललोय, बरोबर ना भाऊ?
प्रवासच बदलतो ना पूर्ण.
सगळे सोयरे असेल, रक्तामासाच्या नोंदी.
अहो आम्ही ते कुठं नाकारलंय? ही चर्चा वेगळी आहे, ती वेगळी आहे.
नाही ना, मग तोच मुद्दा आहे की आता ह्याच्यामध्ये तो
आम्ही ते सगळे सोयरे कुठं नाकारलंय?
नाही
इंडक्ट करू नका मुद्दा, अशी आमची विनंती आहे.
सगळे सोयरे कशासाठी नाकारायला होता आम्ही? अगोदर भाऊ 23 तारखेला आपलं ठरलं होतं बीडला, 23 54 लाख नोंदी मिळाल्या.
नाही, बीडला कोण होतं? तुम्ही होते का?
तुम्ही नव्हते का बीडला? आपण त्याला मांजर सुंब्याव
मांजर सुम्याला नाही का आपण भेटलो होतो?
तुमच्या ते ध्यानात नाही राहिलं काय?
आता आपल्या ध्यानात काही सगळंच थोडं राहते काही.
<laughs>
तुम्ही एक सांगा, तुम्ही लक्षात घ्या, असं नका करू.
मग तर काडीच लागायचं काम आहे आमची, तुमच्या ध्यानात नाही राहिलं.
हे बा, तुम्ही लक्षात घ्या पाटील साहेब.
अहो असं नका करू नये.
नाही नाही, आता
हा बघ, हा बघ, मी खरं खरं बोलतो. एका दिवस ते काय होतंय, आवाज मोठ्यामुळे तुम्हाला ते लागत असेल, ते त्यात ते विषय नाही,
नाही पण आपण ऐका ना
नाही नाही, आता माझं काय म्हणणं आहे,
समाज महत्वाचा. हा बघ, त्या दिवशी ठरलं 54 लाख नोंदी मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्या.
दादा, दोनच मिनिट थोडं एक एक मुद्द्यावर शांतपणे
तुम्ही पाटील साहेब,
गिरीश महाजन तुम्ही काय सांगितलं आम्हाला?
बोलू ना दादा.
माझं काय म्हणणं आहे, पाटील साहेब तुम्ही काय म्हटलं होतं का सगळे सोयरेबाबत आपण निर्णय घेऊ.
निर्णय घ्या.
आतापर्यंत आपल्या सगळ्या तुमचे व्हॉट्सअप, तुमचे
सगळे सोयरेसाठी धडपड केले.
हा ऐका मग, आता ऐका मग, आता ऐका.
मेसेज सगळे सगळे सोयऱ्याचंच चालू होतं. हां,
ते मी नाकारलं का आत्ता बी? नाही. आमचा गैरसमज आहे, 54 लाख प्रमाणपत्र दिलेत तेव्हा हे सगळे सोयरे कामाला, तुम्ही प्रमाणपत्र दिले नाही, ती हे घेऊन काय करता हो?
दोन दोन एकत्र नाही. आता आपण दोन मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे, एक तर सगळे सोयऱ्यावर आणि 54 लाख.
एक
आणि त्याच्यावरच बोलतोच ना आम्ही पण.
54 लाखावर
पण ते गॅजेट
नाही, मग तुम्ही आता ग्रॅज्युएट आणलं मग तर ते आणलं
ते थोडं बाजूला ठेवू ना
अहो मग हे तपासेनात ना गाव आमच्या मारता का आम्हाला? 7,000 गावं राहिले तपासेत आणखीन.
काय कोणत्या पुढे पुन्हा सांगितलं 7,000?
सगळं तुमचंच घर कसं जमन मग?
7,000 कुठले राहिले तपासायचे?
नाही नाही, ज्या मराठवाड्यातली जी एकूण गावं आहेत त्याच्यामध्ये
भाऊ 33-34 टक्क्यावर 8%.
नोंदी मिळालेली गावं मायनस करून बाकीची गावं राहिली असं पाटील साहेबांचं म्हणणं आहे.
दादा. त्यांचं
मग
तसं नाही आहे.
काय म्हणणं आहे दादा, गावं तपासली आहेत पण नोंदी सापडल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे ना?
7,000 आकडा आणला कुठून तुम्ही?
गावच सगळी 8,250 आहेत त्यातली
अरे पण तपासलेच राहिले असेल तर चुकीचं आहे मग. हे कसं काय कोणी
नाही नाही
सांगा तपासलेले आम्हाला कोण किती तपासले सांगा.
सहन करू नये,
चला सांगा, तुम्ही एवढं भाऊ समोर बोलायला लागला,
हे चुकीचं आहे ना.
नाही,
सांगा किती तपासले?
तुम्ही तपासाचे राहिले, हे राहिले असेल तर
गाव नाही नाही, तपासायचं नाही राहायचं, तपासायचं तपासून 100% रेकॉर्ड
तपासाचा आकडा द्या, चला द्या ना आकडा, आकडा द्या तुम्ही तपासलेले.
ते आहे ना, ते आहे ना मगाचं तुमच्याकडे गावं तपासलेच.
सगळ्या दिलं माझ्यासोबत नाही.
1 कोटी 94 लाख नोंदी तपासल्यात, 1 कोटी 94 लाख.
देतो देतो मी उद्या. आमचं जे मराठा
आता तर त्या 7,000 गावांमध्ये तपासल्या असतील ना?
मराठा आरक्षण
जाऊ द्या, सोप्या सोप्या देऊ. 54 लाख नोंदी जे आहे त्याच्यात
देतो देतो मी.
नाही नाही, आपण तुम्हाला किती तपास,
देतो मी आता, हे बाकीचं बाड सोडून देऊ आता. 54 लाख नोंदी आहेत का त्याचे प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत द्या.
अरे ऐकतं हे ते गव्हाणे सांगा, गव्हाणे.